मी Datta कादर खान का दीवाना. फडणवीस साहेब आणि ठाकरे साहेब, एक काम करा, एक अणुबॉम्ब टाका महाराष्ट्रात सहाय्याने, पार महाराष्ट्रात धिंगाणा करून टाका. हा, तो म्हणते आरपा आधीची वाट पाहू नका, हा म्हणते हात उचलला तर हात तोडा. तुमच्या मनात काय चाललं बे? राजकारण करून राहिले तुम्ही. राजकारणाचा अर्थ सांगितला होता कोणतरी की जनहिताय. साले हो, तुम्ही लावलं तुम्ही स्वतः हिताय, जनहिताय असं राजकारणाचा अर्थ होते, कोणतरी सांगितला होता मला. त्याचा ते गेलं, आता स्वहिताय चालू आहे तुमचं फक्त. तुम्हाला खुर्चीशिवाय काही दिसून नाही राहिलं. एक काम करा, तुम्ही तरी आत्महत्या करा, नाही ते एक अणुबॉम्ब तरी टाका महाराष्ट्रात, हरामखोरो हो.
मेरी हिम्मत को परखने की गुस्ता
आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
आदेश दिलेला आहे, अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन.
मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी मत करना. मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी ना करना. पहले भी कई तूफानों का रुख मोड़ चुका हूं.
सगळीच मादरचोद कोणी असेल तर हे न्यूजवाले हरामखोर आई घाले. एक माईक तिकडे, एक माईक तिकडे, एक माईक त्या संजय राऊताच्या गांडीत. अरे सुधरा रे हरामखोर हो, काऊन हे महाराष्ट्राचं वाटोळं करणं लावलं तुम्ही?